भाजी चपाती खाऊन आला होता कंटाळा, मग काय करावं म्हटलं, आता दुसरं करण्याला काय पर्याय नव्हता, पण एक पालकच्या भाजीची गड्डी होती. मग म्हटलं या पालकच्या भाजीचे पौष्टिक असे आपण पराठेच बनवूया. तेही बघू शकता दिसायलाही खूप छान आहेत आणि चवीला तर त्यापेक्षा पण छान झाले होते. तर हे पराठे जर का आपण जास्त तेल किंवा तूप लावून जास्त वेळ शेकले तर हे पराठे 4 ते 5 दिवस टिकतात. तर चला आपण रेसिपी बघूया. तर इथे मी घेतली आहे हिरवी कच्च पालकची भाजी. तर ह्यातली थोडीशी भाजी माझी खराब निघाली, पण जी चांगली होती ना ती भाजी मी घेतली आणि अशी स्वच्छ पाण्याने ती मस्तपैकी धुवून घेतली, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला काय बॉईल वगैरे करायचे नाही आहे, डायरेक्टच आपल्याला काय करायचं आहे मिक्सरच्या भांड्यात भाजी टाकून डायरेक्टच फिरून घ्यायची. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी शेंगदाण्याचा कूट थोडासा तयार केलेला होता, तो मी काढून घेतला. भांडं काय मी घासलं नाही, लगेच त्यात मी हे करून घेतलं, कारण की मला वेळ कमी होता माझ्याकडे त्यामुळे. आता बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपली कच्च्या पालकची प्युरी अशी इथे रेडी आहे. तर ह्या पद्धतीने मस्तपैकी एकदम फाईन करायची ते आपल्याला बघू शकता कलर तर बघा कसला हिरवा कच्चा आला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आलं आणि लसूण. बघू शकता तर ह्यामध्ये थोडंसं आलं लसूण, तुम्ही आलं नाही पण लसूण जास्तच घाला, तर आलं पण मी घातले, लसणाच्या अर्ध आलं घातलं आहे. आणि त्यामध्ये घालायची हिरवी मिरची, तर थोडीशी कवळी आणि थोडीशी निब्बर अशी हिरवी मिरची आहे, तर त्यामुळे काही तिखट आहेत आणि काही फिक्के आहेत. आणि ह्यामध्ये घालायचे मीठ, ज्याने काही ठसकणार पण नाही वाटण आपलं आणि चव पण छान येईल त्याला. आता बघू शकता मस्तपैकी आपलं वाटण इथे वाटून रेडी आहे. तर आपण काय करायचं, पीठ मळण्यासाठी कुठलंही ताट किंवा एखादा असं मी घेतलं आहे असा कटोरा घ्या, हे मोठा कटोरा आहे माझ्याकडे, तर तुम्ही ताटसुद्धा घेऊ शकता, भाकरी बनवतो आपण ते. तर ह्यामध्ये मी छोटं पातेलं आहे स्टीलचं, तर त्या स्टीलच्या पातेल्याने 1.5 पातेलं असं मी पीठ टाकते. तर पिठाचं काही मोजमाप नाही आहे आणि त्याच्यापेक्षाही थोडंसं म्हणजे अर्ध्यापेक्षाही अर्ध्या ह्यामध्ये मी थोडंसं ज्वारीचं पीठ टाकले, त्याने का होईना आपले पराठे ना एकदम क्रिस्पी व्हायला मदत होतात किंवा असे तोडताना पण ते असे चिकट होत नाहीत, पटकन तुटतात खाताना. त्यानंतर ह्यामध्ये टाकले मी अर्धा चमच्यापेक्षा थोडासा जास्त ओवा, अर्धा चमचा जिरं. तर ते टाकल्यानंतर ह्यामध्ये घालते मी अर्ध्या लिंबाचा रस. या लिंबानेसुद्धा खूप भारी टेस्ट येते त्याला, लय आंबट होत नाही, नॉर्मल असं कुठंतरी जाणवतं पण वाटतसुद्धा नाही त्यामध्ये लिंबू टाकले, पण चवीला तर एकदम भारी होतं. आता इथे काय करूया, मिक्स करत करत कसं थोडंसं आपल्याला खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे वाटलेलं वाटण. तर बघू शकता ह्या पद्धतीने वाटण टाकून घ्यायचे. आणि तुम्हाला ह्यामध्ये थोडंसं वाटलं तर तुम्ही बेसन पीठ घालू शकता, पण नाही बेसन पीठ घातलं ना तरी ह्या दोनच पीठ टाकून लय भारी होतं, पण त्याचं प्रमाण ज्वारीच्या पिठाचं जास्त नसावं. जास्तीत जास्त तुम्ही मी दीड पातेलं घेतलं तसं तुम्ही कुठलंही भांडं मोजून घेऊ शकता, कारण आपल्या घरात कसं माणसं कमी जास्त असतात त्यामुळे. तर तुम्ही 1.5 पातेलं गव्हाचं पीठ घेतलं तर तुम्ही त्यामध्ये अर्ध पातेलं ज्वारीचं पीठ ॲड करू शकता, मी त्यापेक्षा थोडंसं कमी ॲड केलं. नंतर आपली जी पालकची प्युरी बनवली ती सुद्धा ह्यामध्ये घातली आणि हलकं हलकं चमच्याने मिक्स केलं थोडं. आणि नंतर आपल्याला डायरेक्ट हाताने मिक्स करायचं आहे, पण ते चटणी आणि पालकची प्युरी डायरेक्ट हाताला लागू नये आपल्या, म्हणून मी आधी चमच्याने मिक्स केलं. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, आधीसुद्धा आपण चटणीमध्ये मीठ घातलं होतं. आणि आता मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आहे आणि त्यानेच आपल्याला यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे, थोडंसं लागेल तेवढंच. आणि त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर ह्यामध्ये घालायचा आहे आणि आता परत एकदा मिक्स करायचं आहे. नंतर आपल्याला हा गोळा जो आहे ना तो हातानेच मळायचा आहे, कारण हाताने मळल्याशिवाय पर्याय नाही, तेव्हाच हे पीठ जे आहे ना ते सॉफ्ट होतं मळून मळून. तर आता बघू शकता आपण मस्तपैकी याला हाताने मळायला सुरुवात करतोय. तर ह्यामध्ये जास्त पाणी टाकायची गरज पडली नाही मला, कारण ऑलरेडी प्युरीमध्ये पण पाणी होतं आपल्या पालकच्या आणि पीठ पण जास्त नव्हतं भिजवायचं मला, त्यामुळे बघू शकता तुम्ही असा कलर तर किती सुंदर दिसतोय आपल्या पिठाला, एकदम हिरवे कच्चा आपले जे पराठे आहे ना ते बनवून तयार होतात. आणि बघू शकता आता तुम्ही, आणि तिखट वगैरे टाकायचं असलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, वाटलं तर थोडंसं हिरवी मिरची आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा ॲड करू शकता ह्यामध्ये, कारण थोडंसं लाल तिखट ॲड केल्याने काय त्याचा कलर बदलणार नाही. तर आता बघू शकता ह्यावर थोडंसं आपल्याला उंडा मळून झाला म्हणजे त्याच्यामध्ये अर्धी पळी मी तेल टाकले आणि मस्तपैकी हा उंडा आपल्याला असा मळून घ्यायचा आहे. परत मळून झाल्यानंतर हा उंडा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. 5 ते 10 मिनिट तुम्ही ह्याला झाकून ठेवलं ना तरीसुद्धा पीठ खूप छान मऊ होतं हे. तर बघू शकता आता मस्तपैकी असं मी त्याला झाकून ठेवलं आहे. थोड्या वेळाने बघितलं तर बघू शकता असं मऊ झालं आहे मस्तपैकी पीठ. तुम्ही लगेच बनवायला घेतलं तरी चालेल, पण काय होतं लगेच बनवल्याने ना पराठे असे चिरले जातात जास्त, त्यामुळे थोडंसं मळू दिलं ना, भिजू दिलं ना ह्याला तर ते मुरलं जातं छान. आता बघू शकता मस्तपैकी हातावर आपल्याला जेवढा पराठा बनवायचा आहे तेवढा गोळा घ्या तुमच्या आवडीनुसार आणि असं हातावर गोल बनवून मस्तपैकी त्याला पीठ लावलं आहे. आणि मग जो रेग्युलर मी चपातीचा पेपर वापरते ना तर ह्याच्यावर पराठे खूप छान होतात, किंवा कुठलीही चपाती बनवा, पोळी बनवा, छान ह्याच्यामुळे होते, कारण त्याला डायरेक्ट जसं आपल्या पाटाला चिटकतं ना तसं ह्याला चिटकत नाही. तर बघू शकता आता आपला जे पराठा आहे ना तो मी लाटून घेते ह्या पद्धतीने, बघू शकता. आणि हे पराठे जास्त जाड करायचे नाही धपाट्यासारखे, आपल्याला एकदम मस्तपैकी पातळ लाटायचे आहेत. आणि जेवढे तुम्ही जास्त वेळ भाजाल किंवा शेकाल हे तेवढे हे कुरकुरीत होतात, पण गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला जेव्हा कुरकुरीत बनवायचे तेव्हा. आता बघू शकता आपला जो पराठा आहे ना तो ऑलमोस्ट रेडी झालेला आहे, बघू शकता. आता ह्याच्यावर मी काळे तीळ घातलेत, तुम्ही नाहीच घातले तरी चालतील, किंवा अजून काळे तीळ वापरून ह्यामध्ये तुम्ही पांढरे तीळसुद्धा ॲड करू शकता. आणि परत एकदा थोडंसं लाटण्याने लाटून घेतलं जेणेकरून आपले तीळ जे आहेत ना ते पटकन खाली पडणार नाही किंवा शेकताना तव्यावर पडणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे, म्हणून थोडंसं लाटून घ्यायचं आहे शेवटी. आता मी हा जो पॅन आहे ह्याच्यावर मी थोडंसं तेल टाकलं, जास्त नाही, लगेच पराठा टाकला आहे. आणि गॅस जो आहे ना तो मीडियमच ठेवला आहे. जास्त जर गॅस मोठा केला तर फक्त पराठे जळून जातात आणि शेकले जात नाही आतून, त्याला चव पण चांगली लागत नाही, पिठाळ पिठाळ लागतात ते. चपाती तर थोडीशी मऊ असली तर चांगली लागते, पण पराठे जास्त मऊ चांगले लागत नाही. आता बघू शकता मस्तपैकी जे आपले पराठे आहेत ना ते शेकले गेलेत, कलर बघू शकता किती छान आला, एकदम काळपट नाही, असा ब्राऊन कलर येतोय आपल्या पराठ्यांवरती. तर इथं आपला पराठा रेडी आहे. तर आपण मस्तपैकी ह्याला आता दुरडीमध्ये काढून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता, किंवा चपातीचं टोपलंसुद्धा ह्याला म्हणतात. आणि ह्याचा दुसरासुद्धा पराठा मी टाकलाय. ऑलरेडी आधीच तव्याला तेल लावलं होतं मी, त्यामुळे तो तवा थोडंही त्याला चिटकणार नाही आपला पराठा. आता परत वरती तेल लावून आपल्याला आवडीनुसार तेल टाकायचे आणि मस्त शेकून घ्यायचे. तुम्ही तुपाचा वापर केला तर अजूनच चांगलं, कारण तुपाने जास्त खरपूस होतात आपले जे पराठे आहेत ते.
आणि आज तर असा विषय झाला की एवढे तिखट पराठे होते तरीसुद्धा माझ्या माईने खाल्ले, कारण तिला चव एवढी भारी लागत होती त्याला. त्यामुळे मी आज पहिल्यांदा बघितलं तिला एवढं तिखट खाताना, किंवा मी कधीच तिला ह्याच्या आधी एवढं तिखट दिलं नव्हतं. आणि आता बघू शकता तुम्ही इथे आपले दुसरासुद्धा पराठा रेडी आहे. तर ह्याच पद्धतीने सर्व पराठे मी रेडी करून घेतलेत. आणि आता बघू शकता किती पराठे झालेत आपल्या, दिसायला किती छान दिसत आहेत बघू शकता. चपातीसारखे एकदम मऊ पण दिसत नाही, एकदम कडक पण झालेले तुम्हाला दिसणार नाही. तर बघू शकता. आणि तुम्हीसुद्धा एक वेळा नक्की हे पराठे ट्राय करा. आणि मस्तपैकी दही, चटणी, सॉस तुम्ही कशासोबतही हे खाऊ शकता. इवन तुम्ही गूळ आणि तुपासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा फक्त तुपासोबतसुद्धा खाऊ शकता. नाहीच काही म्हटलं तर तुम्ही तसेसुद्धा खाऊ शकता, एवढे हे टेस्टी होतात. कारण की यामध्ये आपण मिरची वगैरे सर्व जे आहे ना ते टाकलेलंच आहे आणि आलं लसूणमुळे त्याचा फ्लेवर अजून छान उतरतो आपल्या पराठ्यामध्ये आणि खूप टेस्टी होतात अजून. तर बघू शकता, व्हिडिओ आवडला असेल तर एक वेळा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा. पण माहीला बघू शकता किती आवडलेत.
छान लागते.
छान लागते. आणि माही तुम्हाला काय बोलतीये ते बघा.
सब करा आणि आईला आम्हाला.
एकदम भारी.
मग.